पोहे अजिबात न भाजता, पोहे न आकसता अगदी झटपट खूप सोप्या पद्धतीने हा अगदी कुरकुरीत मस्त चवीचा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पातळ पोह्यांचा चिवडा बघणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी एक मसाला बनवून घेते. यासाठी इथे मी एक मोठा चमचा धणे घेतलेले आहेत, एक छोटा चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि यासोबतच अर्धा चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. हे मिक्सरला अगदी जाडसर असं मी फिरवून घेते. तुम्ही हवं तर खलबत्त्यामध्ये कुटून घेतला तरी चालू शकतं. धणे, बडीशेप आणि जिरं हे फोडणीमध्ये छान कुरकुरीत होतात आणि चिवडा खाताना दाताखाली आले की चिवड्याची चव अजून वाढते. तर तुम्हाला जर हे असं दाताखाली आलेलं नको असेल तर हे सगळं साहित्य थोडंसं भाजून घ्या आणि अगदी बारीक याची पावडर करू शकताय. तर जाडसर असं फिरवून घेतलेलं धणं, जिरं, बडीशेप एका वाटीमध्ये मी काढून घेतलं आणि आता याच मिक्सरच्या डब्यामध्ये दोन चमचे साखर, दीड चमचा साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ यामध्ये मी घातलेलं आहे. आणि या चिवड्याला अगदी छान चटपटीत स्वाद येण्यासाठी इथे मी छोटा अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घातलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालू शकताय. तर आता हे मिक्सरला फिरवून याची बारीक अशी पावडर करायची. ही तयार झालेली पावडर बाजूला ठेवूयात आणि इथे मी पातळ पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे तुम्हाला मी जवळून दाखवते. तर असे हे पातळ पोहे दिसतात. तर हे पोहे मी वजनामध्ये अर्धा किलो घेतलेले आहेत. तर हे पोहे थोडे थोडे अशा चाळणीमध्ये घेऊन चाळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही मोदकाची जी चाळण असते त्याचासुद्धा वापर करू शकता किंवा अशी जाळी घेतला तरी चालेल. पोहे चाळून घ्यायचे म्हणजे यामध्ये जी काही रेती किंवा जी काही घाण असेल ती निघून येते. हे पोहे मी चाळून घेतले, पोहे बाजूला ठेवते आणि ताटामध्ये ही जी काही रेती किंवा या पोह्यातील जी काही घाण आहे ती निघालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पोहे चाळून घ्यायचे आहेत. पोहे चाळून घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही पोहे अशा पद्धतीने थोडेसे चेक करा किंवा निवडून घ्या. यामध्ये सुद्धा एखादा खडा, काळे पोहे किंवा एखादी काडी असू शकते. सगळे पोहे मी चाळून घेतले आणि हा निघालेला कचरा तुम्ही बघू शकता, इतकी ही रेती किंवा यातील कचरा निघालेला आहे. सगळे पोहे चाळून घेतल्यानंतर पोहे निवडून घेतले आणि अगदी स्वच्छ करून घेतले. तर आता हे पोहे न भाजता अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण पातळ पोह्यांचा चिवडा करणार आहोत. हा चिवडा अगदी कुरकुरीत होतो, झटपट होतो, बनवायला अगदी सोपा आहे आणि फारच चविष्ट असा हा चिवडा बनवून तयार होतो. तर इथे कढई गॅसवरती ठेवलेली आहे. एक वाटी तेल मी इथे घेतलेलं आहे. साधारण शंभर ग्रॅम तेल इथे मी घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घेतलं आणि गॅस मध्यम करून सगळ्यात आधी मी शेंगदाणे तळून घेते. तर इथे मी साधारण दोनशे ग्रॅम हे शेंगदाणे घेतलेले आहेत.
गॅस मध्यम ठेवूनच हे शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत. जास्त मोठ्या गॅसवरती हे शेंगदाणे तळायचे नाहीत किंवा सगळेच जिन्नस आपण मध्यम गॅसवरतीच तळून घेणार आहोत. शेंगदाणे तळून काढून घेतले. यानंतर एक वाटी किंवा साधारण शंभर ग्रॅम इथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर ही सुद्धा अगदी हलक्याशा रंगावरती तळून घ्यायची आणि छान कुरकुरीत झाली पाहिजे अशी तळायची. जास्त रंग बदलायची गरज नाही. मध्यम गॅसवरती सगळं साहित्य तुम्ही तळून घेतला तर जास्त रंग न बदलता अगदी छान कुरकुरीत सगळं साहित्य तळलं जातं. यानंतर साधारण पन्नास ग्रॅम इथे मी काजूचे काप घेतलेले आहेत. हे सुद्धा अगदी हलक्याशा रंगावरती तळून घेते. इथे मी या चिवड्यामध्ये खोबऱ्याचा वापर करत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पातळ असे खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घेऊ शकताय. हे काजू तळून काढून घेतले आणि आता याच्यामध्ये मी साधारण वीस ते पंचवीस ग्रॅम बेदाणे तळून घेते. बेदाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. बेदाणे अगदी कमी गॅसवरती तळायचे आणि बेदाणे असे फुलायला लागले की हे बेदाणे आपण काढून घेणार आहोत. हवं असेल तर तुम्ही बदामाचे कापसुद्धा तळून यामध्ये घालू शकताय. सगळं साहित्य हे तळून घेतलं. आता फोडणी करण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी हिरवी मिरची बारीक कट करून या तेलामध्ये घालते. तर ही मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकताय. इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. मिरची थोडीशी तळून झालेली आहे किंवा या मिरचीतील पाण्याचा अंश थोडासा कमी झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून थोडासा कोरडा करून घेतलेला कढीपत्ता यामध्ये घातलेला आहे. आता कढीपत्ता आणि मिरची पूर्णपणे तळून आपल्याला घ्यायचे. बारीक गॅसवरतीच हे आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि अगदी कुरकुरीत असं करून घ्यायचं आहे. मिरची आणि कढीपत्त्यातील पाण्याचा पूर्णपणे अंश निघून गेला की हे दोन्हीही छान कुरकुरीत होतात आणि चिवडा अजिबात नरम पडत नाही. कढीपत्ता आणि मिरचीचे तेलातील बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजे हे दोन्हीही छान कुरकुरीत झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी एक छोटा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरीसुद्धा चांगली तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर हा जो मसाला मी बनवून घेतला होता, धणं, जिरं आणि बडीशेप, हे सुद्धा या तेलामध्येच टाकते, म्हणजे हे सुद्धा छान अगदी कुरकुरीत होतं. तुम्हाला जर बडीशेप घालायची नसेल तर फक्त धणं आणि जिरं याची पावडर जर तुम्ही घातला तरी चालेल किंवा फोडणीमध्ये धणे जिरे घातला तरी चालेल. सगळं साहित्य छान असं मी परतून घेतलं आणि आता यामध्ये एक छोटा चमचा मी तीळ घातलेला आहे. तीळसुद्धा अगदी कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं. ही सगळी फोडणी मी अगदी मंद गॅसवरती करून घेत आहे. तर आता याच्यामध्ये दोन चमचे हळद घातलेली आहे, ही छान मिक्स करून घेते आणि चिवडा अगदी खमंग लागण्यासाठी यामध्ये मी साधारण छोटा पाव चमचा हिंग घालते. हिंग घातल्यानंतर ही फोडणी व्यवस्थित पुन्हा एकदा मी मिक्स करून घेतली आणि आता गॅस बंद करून ही फोडणी हलकीशी थंड करून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये पोहे घालायचे आहेत. फोडणी अगदी गरम असताना यामध्ये पोहे अजिबात घालायचे नाही, ते नरम पडू शकतात किंवा आकसले जाऊ शकतात.
फोडणी हलकीशी थंड करून घ्यायची किंवा थोडीशी कोमट करून घ्यायची आणि त्यानंतरच आपण याच्यामध्ये पोहे घालणार आहोत. तर इथे मी एक दोन ते तीन मिनिटे ही फोडणी अशीच ठेवली होती. ही फोडणी हलकीशी कोमट झाल्यानंतर यामध्ये मी थोडे थोडे पोहे टाकून मिक्स करून घेते. सगळे पोहे एकाच वेळेला न घालता पोहे थोडे टाकायचे, फोडणी छान मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर राहिलेले पोहे घालायचे. या पद्धतीने सगळे थोडे थोडे पोहे टाकून हे मी छान मिक्स करून घेते. थोडे थोडे करत हे सगळे पोहे मी फोडणीमध्ये घातलेले आहेत. आता ही फोडणी पोह्यांना व्यवस्थित अशी लावून घ्यायची आणि त्यानंतरच आपण गॅस चालू करणार आहोत. तर इथे मी गॅस अजूनही बंद ठेवलेला आहे. ही फोडणी सगळ्या पोह्यांना छान एकसारखी लागली पाहिजे आणि पोहे अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. पोह्यांना सगळी फोडणी अगदी छान लागलेली आहे आणि आता गॅस मी चालू केलेला आहे. अगदी बारीक गॅसवरती साधारण सहा ते सात मिनिटे आपण हे पोहे फोडणीमध्ये अशा पद्धतीने परतून घेणार आहोत. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि एकसारखं परतत राहायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे परतायचं आहे. इथे मी साधारण एक पाच मिनिटे हे पोहे या फोडणीमध्ये छान मिक्स करून घेतले किंवा हलक्या हाताने परतून घेतले. यानंतर याच्यामध्ये जे मिक्सरला आपण फिरवून घेतलं होतं साखर, मीठ, काळं मीठ आणि सायट्रिक ॲसिड ते घातलेलं आहे आणि ते घातल्यानंतर सुद्धा हे पोहे अगदी हलक्या हाताने दोन ते तीन मिनिटे परतून घेतले. पोहे असे फोडणीमध्ये छान व्यवस्थित परतून घेतले की सगळा मसाला पोह्यांना व्यवस्थित लागतो आणि त्यानंतरच हे तळून घेतलेलं साहित्य पोह्यांमध्ये घालायचं आहे आणि हे सुद्धा अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सहा ते सात मिनिटानंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे. कढई अजूनही गरम आहे, तर पोहे अजून एक मिनिटभर अशा पद्धतीने मी छान परतून घेते. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. चिवड्याला सगळा मसाला व्यवस्थित लागलेला आहे. तर आता हा चिवडा अजूनही गरम आहे. तर हा चिवडा कढईमध्ये असाच जर तुम्ही ठेवला तर हा मऊ पडू शकतो. तर काय करायचं, हा चिवडा एखाद्या परातीमध्ये किंवा एखाद्या पसरट भांड्यामध्ये ओतायचा आहे आणि पसरवून पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा चिवडा अगदी कुरकुरीत होतो. महिनाभर जरी हा चिवडा ठेवला तरीही अगदी छान कुरकुरीत राहतो. तर असा हा पूर्णपणे थंड झालेला आणि कुरकुरीत झालेला चिवडा एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवला तर महिनाभर छान राहतो. तर या अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा हा पातळ पोह्यांचा चिवडा जरूर बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.